नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे अकरा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे दहा रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे दहा रुपये, जाते गरडा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये, जाते गरडा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे तीन हजार आठशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे पाच रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे चारशे क्विंटल, किमान दर चार हजार सातशे वीस रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये.